जय शिवराय मित्रांनो, आज नागपंचमी. सर्वांना आमच्या के बी पाटील हॉस्टेलच्या तर्फे नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नागपंचमी निमित्त मुलांना नाश्ता, नाश्त्यासोबतच केळं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी फीस्टचा तर बेत आहेच. पण सर्वांना हे श्रावण मास आरोग्यदायी जावो, कारण आरोग्याच्या समस्या श्रावण मासामध्ये भरपूर असतात, कारण पाऊस भरपूर असतो, डासांचं माशांचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं बरेचसे रोग सगळीकडे ओल असतं, डासांचं प्रमाण जास्त झाल्यामुळं बऱ्याचशा बिमाऱ्या या ठिकाणी उद्भवत असतात. तरी सर्वांना हा श्रावण मास आरोग्यदायी आणि सर्वांना व्यवस्थित जावो हीच सदिच्छा, शुभेच्छा. धन्यवाद.